मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतला राज्यातील पावसाचा आढावा. मदत आणि बचावासाठी प्रशासनाला सतर्कतेचे आदेश. नागरिकांना गरज नसल्यास बाहेर न पडण्याचे आदेश. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांच्या क्षेत्रात दमदार पाऊस. विहार, तुळशी, तानसा, मोडकसागर तलाव ओव्हरफ्लो. मुंबईतल्या 7 तलावांमध्ये 66% पाणीसाठा. सोमवारपासून 10% पाणी कपात मागे. मुंबईसह ठाणे, नवी मुंबईतही मुसळधार पाऊस. पश्चिम द्रुतगती मार्गावर वाहतूक मंदावली. सखल भागात पाणी साचायला सुरुवात. बदलापुरात उल्हास नदीने इशारा पातळी ओलांडली. नदीची सध्याची पाणी पातळी 16.60 मीटरवर, धोक्याची पातळी 17.50 मीटरवर. बदलापूरला पुराचा धोका, शाळांनाही सुट्टी. पिंपरी चिंचवडमध्ये सोसायटींमध्ये पाणी शिरलं. 180 घरांच्या प्रकल्पात पाणी तुंबलं. पाणी शिरल्यानं दुचाकी पाण्यात. कोल्हापूरचं राधानगरी धरण ओव्हरफ्लो. अजूनही मुसळधार पाऊस कायम. दुपारपर्यंत स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता. सतत 3 दिवस कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यात वैनगंगा नदीला रौद्ररूप. जास्त पावसामुळे दुबार पेरणीचं संकट. पुजारी टोला, शिरपूर, कालीसरार धरणातलं पाणी सोडलं. मुसळधार पावसामुळे पुण्यातला भिडे पूल पाण्याखाली. वाहतुकीचे काही पूल पाण्याखाली. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरणातील विसर्ग आज वाढवणार. सुरक्षेच्या कारणास्तव अमणापूर पूल बंद.